हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी याबद्दल स्वतः आदिती तटकरे यांनी दोन गेल्या दोन दिवसाच्या अगोदर काही अपडेट दिलेलं होतं, तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक संभ्रम निर्माण आहेत, अनेक प्रश्न निर्माण आहेत. त्या प्रश्नांना दूर करून शेवटचे दोन दिवस बाकी असताना मी तुम्हाला योग्य पद्धतीने ई केवायसी कशी पूर्ण करायची, दोन मिनिटांमध्ये तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून सुद्धा ई केवायसी पूर्ण करू शकता. ती कशी करायची त्याची सगळी प्रोसिजर मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. लाडक्या बहिणींनो, आज सोळा नोव्हेंबर आहे, सोळा नोव्हेंबर शेवटचे दोन दिवस बाकी आहेत. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची सो जी ई केवायसी आहे ती झालेली आहे, त्याचबरोबर जे अपडेशनचं ऑप्शन आहे ते कुठे येणार आहे, कारण अजूनही आलेलं नाही आहे, ते कशा पद्धतीने येणार आहे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. ई केवायसी प्रक्रिया कशी होतो दोन मिनिटांमध्ये, मी तर म्हणतो एका मिनिटामध्ये होतो, इतकी सोपी प्रोसिजर आहे. तर चला बघूया. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिले तुम्हाला कुठे जायचं आहे, H T T P S colon slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला अशा पद्धतीचं होम पेज दिसेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये काय असलेलं ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे. टाकला तुम्ही तुमचा आधार क्रमांक दिलेच आहे, प्रोव्हाइ please provide Aadhaar card number टाकला, हा कॅप्चा कोड टाका, खाली लिहिला मी सहमत आहे वर टिक करा, ओटीपी पाठवा. ओटीपी पाठवल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे काही एरर्स आले तर काय घाबरू नका, त्याला डबल रिफ्रेश करा, हंड्रेड पर्सेंट ओटीपी येईल. ओटीपी आल्यानंतर लाडक्या बहिणींनो घाई नका करू, ओटीपी आला का इथे सबमिट करा. ठीक आहे, सहा नंबरचा ओटीपी असेल तुम्ही इथे टाका, पण असं करू नका की बाबा ओटीपी आलाच नाही त्याला रिफ्रेश करत बसू नका, कारण की तो ओटीपी दहा मिनिटमध्ये कधी येऊ शकतो, बरोबर. तर थोडंसं वेट करा, ओटीपी आला की सबमिट करा. आल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. आता ज्या बहिणींकडे पती आहे किंवा वडील आहे त्यांना असं पेज या ठिकाणी दिसेल. तुम्हाला काय करायचं आहे, पती किंवा वडीलचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, हा कॅप्चा कोड इथे टाकायचा आहे, मी सहमत आहे वर टिक करायचा आहे, ओटीपी पाठवा. समजा अशा पद्धतीचे एरर आले तर घाबरायचं नाही, त्याला तीन चारदा रिफ्रेश करायचं, हंड्रेड पर्सेंट ओटीपी येईल आणि पुढे जायचं आहे. समजा जर तुम्ही बघितलं असेल हे जे दोन पेज आहे, हा एक पेज आणि हा एक पेज. आता ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, ज्या बहिणी अनाथ आहे त्यांना येणार नाही, हा लक्षात घ्या, त्या बहिणींना येणार नाही. त्या बहिणींना डायरेक्टली अशा पद्धतीचं पेज येईल, अशा पद्धतीचं पेज येईल, बरोबर. ज्या बहिणींना वडील नाही आहे, पती नाही आहे, ठीक आहे, नाही आहे, डेथ झाली आहे, चालेल, त्यांचं नाव लिहावं लागेल तुम्हाला, बरोबर. अनाथ बहिणी आहे तिथे लिहायची गरज नाही. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे, अपलोड डॉक्युमेंट, अपलोड डॉक्युमेंट या ठिकाणी तुमचे पती मेले असतील तर पतीचा डॉक्युमेंट द्या, वडील मेले असेल तर वडिलांचा डेथ सर्टिफिकेट द्या, पती डायव्हर्स असेल तर डायव्हर्स ऑप्शन द्या, बरोबर. हे झाल्यानंतर तुम्हाला काय निवडायचं इथे जात प्रवर्ग निवडायचा आहे. पण लाडक्या बहिणींनो मी स्वतः आदिती तटकरे यांना म्हणतो की ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने ई केवायसी केली आहे, चुकीची ई केवायसी झाली आहे, म्हणजे त्यांनी स्वतःच्या नातेवाईकांचा आधार नंबर देऊन ई केवायसी पूर्ण केली, त्यांच्यासाठी सुद्धा इथे अपलोडचं ऑप्शन द्यावं किंवा एडिटचं ऑप्शन द्यावं, ठीक आहे.
इथे या कास्ट आहे, तुम्ही निवडा योग्य पद्धतीने तुम्हाला माहित असेल. आणि जेही प्रश्न आहे तिथे की माझ्या कुटुंबातील लोक सेवानिवृत्त वेतन घेत नाही, तर इथं काय पाहिजे, होय पाहिजे. आणि इथे सुद्धा काय पाहिजे, होय पाहिजे की माझ्या फॅमिलीमध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, बरोबर, होय. पण जर दोन पेक्षा जास्त महिला असेल, दोन पेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी नाही करा. दोन पेक्षा कमी असेल म्हणजे एकच महिला असेल विवाहित किंवा एक अविवाहित असेल किंवा दोन्ही विवाहित असेल, दोन्हीही अविवाहित असेल, एक विवाहित आणि एक अविवाहित असेल तर अशा बहिणींसाठी इथे होय आहे आणि दोन पेक्षा जास्त असेल तर नाही आहे. मग खाली देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रमाणे काय सक्त कारवाई करण्यात येईल, म्हणून या ठिकाणी आपल्याला योग्य ती माहिती भरायची आहे. ते सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा काय येईल, या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता तुम्हाला जर बघायचं असेल की खरंच आपली पूर्ण झाली की नाही तर त्याला रिफ्रेश करा. मग पहिल्या पेजवर जा, लाभार्थी आधार क्रमांक, तुमचा आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे टिक करा, ओटीपी पाठवा. अशा पद्धतीचं तुम्हाला काय येईल, आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. तर लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाहीये त्या त्या बहिणींनी लवकरात लवकर या शेवटच्या दोन दिवसांमध्ये ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. कारण की सरकारने अजूनही पुढे सांगितलं नाही की ती मुदतवाढ होणार की नाही. मुदतवाढ होणार म्हणजे होणार, हे तर म्हणजे काळा दगडावरची पांढरी रेष आहे, पण अजून कशाला रिस्क घेता. ज्या बहिणींकडे सगळंच आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. आणि ज्या बहिणींचे जे प्रश्न आहेत ते सुटलेले नाही आहेत, पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, मोबाईल मध्ये मोबाईलच नाही आहे, सोबतच पतीकडे सुद्धा मोबाईल मोबाईल नाही आहे, सर्टिफिकेट नाही आहे, त्याचबरोबर पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, ओटीपी येत नाही, अशा बहिणींचे प्रश्न सॉल्व्ह करणं आदित्य तटकरे हे तुमचं काम आहे. कारण की महिलांचे प्रश्न जर तुम्ही समजू शकत नाही आहे तर कोणीच समजू शकणार नाही आहे, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणींना तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही प्रश्न असतील तर नक्की सांगा, त्याच्या माध्यमातून त्या प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न मी करेल. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.